नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज भगवद्गीतेचा दहावा अध्याय आणि त्यातले चौथा आणि पाचवा श्लोक आपण ऐकणार आहोत, त्याचं स्पष्टीकरण ऐकणार आहोत आणि त्याचा अर्थही ऐकणार आहोत. दहाव्या अध्यायाचं नाव आहे विभूती योग, श्री भगवंतांचे ऐश्वर्य. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी माझी सगळ्यांना विनंती आहे, भगवद्गीतेसंबंधीचा व्हिडिओ आहे तेव्हा सगळ्यांनी लाईक, सबस्क्राईब हे तर नक्कीच करा आणि भगवंतांना नमस्कार नक्की करा. चला सुरुवात करूया व्हिडिओला. shlok 4, adhyay 10, विभूती योग, श्री भगवंतांचे ऐश्वर्य. बुद्धिर्ज्ञानमसम्मोह क्षमा सत्यंदमशमः सुखं दुःखं भवो भावो भयं चाभयमेव च. गीताई बुद्धी निर्मोहता ज्ञान सत्यता शमनिग्रह जन्मनाश सुखे दुःखे लाभालाभ भया भय. shlok 5. अहिंसा समता तुष्टिस्तपोदानै यशो यशः भवन्ति भावा भूतानां मत्त एव पृथग्विधः. गीताई तपदातृत्व संतोष अहिंसा समता क्षमा माझ्याची पासुनी भूती भाव हे वेगवेगळे. अर्थ, बुद्धी, ज्ञान, संशय, मोह यातून मुक्तता, क्षमा, सत्यता, इंद्रिय संयमन, मनोनिग्रह, सुख आणि दुःख, जन्म, मृत्यू, भय, निर्भयता, अहिंसा, समता, संतुष्टी, तपस्या, दान, यश आणि अपयश इत्यादी जीवांचे सर्व विविध गुण माझ्याद्वारेच उत्पन्न झाले आहेत, असे श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात. स्पष्टीकरण. जीवांचे गुणधर्म, मग ते चांगले अथवा वाईट, हे सर्व श्रीकृष्णांनीच निर्माण केलेले आहेत. बुद्धी म्हणजे यथा यथार्थ दृष्टीने विश्लेषण करण्याचे सामर्थ्य असणे आणि ज्ञान म्हणजे चेतन आणि जड पदार्थ यांना तत्वतः जाणणे होय. जेव्हा मनुष्य द्विधावस्थेमध्ये नसतो आणि तो दिव्य तत्वज्ञान जाणतो तेव्हा तो संशय आणि मोहातून मुक्त होऊ शकतो. बुद्धी ही अशी शक्ती आहे जी विवेक आणि निर्णय घेण्याची क्षमता अचूकपणे काम करून जीवनात यश मिळण्यास हातभार लावते. जीवनात यशस्वी होण्यासाठी बुद्धीचा महत्त्वाचा रोल आहे, कारण अचूकपणे निर्णय फक्त आपली बुद्धीच घेऊ शकते. आणि एखाद्या महत्त्वाच्या गोष्टीत निर्णय चुकला की पुढच्या अनुभवांचं काय होईल हे सांगता येत नाही. कोणतीही गोष्ट अंधविश्वासाने स्वीकारू नये. प्रत्येक गोष्टीचा स्वीकार काळजीपूर्वक आणि सावधानतेने घेतला पाहिजे. क्षमा आचरणात आणली पाहिजे. मनुष्याने सहनशील असले पाहिजे. म्हणजे छोट्या मोठ्या गोष्टीत चिडणं, उगीचच त्रास करून घेणं आणि दुसऱ्याला त्रास देणं हे योग्य नाही. आपल्याला क्षमा देता आली पाहिजे. इतरांना त्यांच्या लहान सहान अपराधांसाठी क्षमा करता आली पाहिजे. ज्ञानामुळे आसक्ती आणि भ्रम नष्ट होतात. जेव्हा मनुष्याला पूर्ण ज्ञान मिळते तेव्हा कधीकधी सत्य हे जरी कटू असले तरी सत्य बोलण्यापासून परावृत्त होऊ नये. सत्यता म्हणजेच तथ्यांचे इतरांच्या हितासाठी यथार्थ प्रस्तुतीकरण करणे होय. सत्य बोलणं हे जरी कटू वाटलं काही वेळा तरीही ते आपण स्वीकारून दुसऱ्यांशी बोलताना सत्यच बोललं पाहिजे. हे सत्याचे मर्म आहे. इंद्रिय भोगाचा अतिरेक नसावा.
इंद्रिय भोग हे आध्यात्मिक प्रगतीसाठी हानिकारक आहेत. अहिंसा म्हणजे इतरांना दुःखात किंवा भ्रमात लोटणारे असे काहीही करू नये. समता म्हणजे राग आणि द्वेष यातून मुक्त होणे. अत्याधिक आसक्ती किंवा अत्याधिक अनासक्ती ही बरी नव्हे. म्हणजे आपण जर कोणत्याही मार्गाने अधिकाधिक भौतिक सुख मिळवण्याचा प्रयत्न करत असलो तर त्याला आसक्ती म्हणावं लागेल आणि ते योग्य नाही. द्वेषरहित व अनासक्त होऊन या भौतिक जगाचा स्वीकार करता आला पाहिजे. जेवढं आपल्याला आपल्या कर्मामुळे मिळालंय तेवढ्यात माणसानी सुखी असलं पाहिजे. तुष्टी म्हणजे मनुष्याने अनावश्यक कर्म करून अधिकाधिक भौतिक वस्तूंचा संग्रह करण्यास उत्सुक असू नये. भगवंत कृपेने जे मिळते त्यावरच समाधान मानावे, यालाच तुष्टी म्हणतात. चांगल्या सत्कार्यासाठी मनुष्याने योग्य ठिकाणी दान केले पाहिजे. तसेच माणसानी समाधानी जीवन जगता आलं पाहिजे माणसाला. असे हे सगळे सद्गुण भगवंतानी या दोन श्लोकामध्ये, चौथ्या आणि पाचव्या श्लोकामध्ये सांगितलेले आहेत. तसेच सर्व गुण हे भगवंतांपासून आलेले आहेत. गुणांचे उगमस्थान हे श्रीकृष्ण आहेत हे विसरून चालणार नाही. असे आजचे दोन श्लोक होते. मंडळी, कसे वाटले श्लोक? स्पष्टीकरण कसं वाटलं? श्लोक तर भगवंतांनी सांगितलेले आहेत, ते दिव्य शब्द आहेत, पण स्पष्टीकरण कसं वाटलं? धन्यवाद.